गोवा बनावटीची दारू आणताना लक्ष्मण पाटीलला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं चंदगड तालुक्यातील जंगमहट्टी फाटा इथं सापळा रचून अटक केली. त्याच्याकडून गोवा बनावटीचं 2.5 लाखाचं मद्य आणि 5 लाखाचं वाहन जप्त करण्यात आलं. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे उपनिरीक्षक संतोष गळवे यांचं पथक बुधवारी रात्री चंदगड तालुक्यात गस्त घालत होतं. यावेळी मोटणवाडी फाटा ते पाटणे फाटा मार्गावर गोवा बनावटीचं मद्य येणार असल्याची माहिती मिळाली. हवालदार दीपक घोरपडे, सतीश जंगम, समीर कांबळे, राजेंद्र वरंडेकर यांनी जंगमहट्टी कमानीजवळ सापळा लावला. बुधवारी रात्री संशयित वर्णनाचं वाहन अडवण्यात आलं. त्याची तपासणी केली असता बेळगाव जिल्ह्यातील बहादूरवाडी इथल्या लक्ष्मण पाटीलनं गोवा बनावटीचं मद्य आणलं होतं. 2.5 लाख रुपयांचं गोवा बनावटीचं मद्य आणि 5 लाखाची गाडी पोलिसांनी ताब्यात घेतली. गेल्या 3 ते 4 वर्षात महाराष्ट्रात गोवा बनावटीच्या मद्याची तस्करी प्रचंड प्रमाणात वाढली आहे.